नमस्कार, गुड मॉर्निंग. मी Appasaheb Desai, crown director winning team Vestige. आणि आज आम्ही आहोत आमचे एक शेतकरी मित्र आहेत त्यांच्या कांद्याच्या प्लॉटवर. साहेब, आपलं नाव, ओळख जरा सांगा.
मी सुनील चंदू जाधव, राहणार जाधवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
राहणार? त्यांना गेल्या वर्षीपासून वेस्टिज ॲग्री प्रॉडक्टचा रिझल्ट चांगला मिळाल्यामुळे त्यांनी हा एक कांद्याचा प्लॉट त्यांचा पूर्ण वेस्टिज ॲग्री प्रॉडक्टचा दाखवा साहेब केलेला आहे अगदी सुरुवातीपासून. म्हणजे त्याच्यामध्ये ग्रॅन्युअल्सचा वगैरे वापर केला नाही, पण लावण झाल्यानंतर याला फवारणी वगैरे केली. तर आणि त्याच्या बाजूलाच त्यांचा एक त्यांच्या नातेवाईका चुलत भावांचा कांद्याचा प्लॉट आहे हा, ज्याच्यासाठी त्यांनी वेस्टिजचे ॲग्री प्रॉडक्ट वापरलेले आहेत.
चुलत भावाच.
तो रासायनिक खतांवर तयार झालेला कांदा आहे. आणि त्या दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि आपल्या वेस्टिज ॲग्री प्रॉडक्टचा रिझल्ट त्यांना काय मिळाला तो सुनील जाधव साहेबांच्याकडनं आपण ऐकूया. सांगा तुम्हाला काय काय याच्यामध्ये किती फवारण्या केल्या आणि काय काय फरक जाणवला, सांगा.
पहिली फवारणी घेतली वेस्टीज ॲग्रोची, तर ते चौथ्या दिवसानंतर फरक चांगला जाणवला. त्याच्यानंतर एक 20 दिवसांनी पुन्हा एक फवारणी घेतली. त्याच्यानंतर असा रिझल्ट आला की त्याचा दांडा, त्याची फुगवण आणि जी काळुकी, पिवळेपणा पूर्ण
निघून गेला.
निघून गेलेला आहे.
साहेब दाखवा जरा त्याचा दांडा म्हणजे कसा मोठा दिसतो आणि त्याच्यावर चकाकी वगैरे हे दाखवा जरा.
इथे इथे
अशा प्रकारे जो रासायनिक मधल्या त्या कांद्यावर दिसत नाही आहे, ते एकदम बारीक दिसतोय. हा साहेब, तर तुमच्या अंदाजे ह्या एक एकरावर आपण जे हे वेस्टिज ॲग्री प्रॉडक्टचा वापर केला आहे त्याच्यामुळं उत्पादनामध्ये काय फरक पडू शकेल?
आता इथून पाठीमागं जी उत्पादन जे होत होतं आमचं, पहिलं उत्पादन व्हायचं सुरुवातीचं 250 ते 300 गोणीचं, ते आता चांगलं आलं तर, आणि ते घटल्याच्या नंतर 200, 150, 175 असं झालं होतं.
अगदी चांगल्यात चांगला आला तर. ओके,
पण आता ह्याच एक एकरमध्ये 300, 325 गोण निघेल अशी अपेक्षा आहे.
अच्छा. आणि त्याच्यासाठी खर्च रासायनिकपेक्षा जास्त झाला की
रासायनिक खताचा म्हणजे प्रमाण कमीच केलं आणि दुसरा एक प्लॉट आहे आपला, तो रासायनिक खत वापरलेला आहे.
बाजूला तो दाखवा, जो याच्या अगोदर एक महिना अगोदरची लागवड आहे ही, याच्यामध्ये वेस्टिज ॲग्रीचा वापर केला नव्हता आणि ज्या वेळेला त्याच्यावर त्याचा शेंडा पिवळा व्हायला लागला त्यानंतर मग त्याच्यावर आपले एक रासायनिक औषध आणि त्याबरोबर आपले वेस्टीजचे ह्युमिक गोल्ड आणि नॅनोटेक घेतलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरही काय फरक पडला तोही सांगा.
त्याच्यावरती पण फरक पडलेला आहे, पिवळे झाले होते आणि दांडा पण जरा फुगलेला, सुधारणा झालेली आहे त्याच्यात.
कमी होता, त्याच्यामध्ये सुधारणा झाली. तर बाकी शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे की नाही?
बाकी शेतकऱ्यांनी वापरलं तर खूपच छान आहे.
बरोबर. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये रासायनिक काय वापरलं आहे?
रासायनिक फक्त कोंबडी खत टाकलेलं आहे,
फक्त काहीच नाही, फक्त कोंबडी खत फक्त वापरलं आणि आपल्या दोन फवारण्या फक्त झालेल्या आहेत.
2 फवारण्या झालेल्या.
त्याच्यामध्ये काय काय घेतलं सांगा जरा. ॲग्री 82 आपलं स्टिकर आहे.
एक हां ते नाही ते ध्यानातच आहे.
हां हां
<laughs> गोल्ड एक घेतलं होतं 82 आणि आपलं
हां, गोल्ड एक. हां हां, मग नाही ह्याच्यामध्ये नॅनोटेक घेतलं,
नॅनोटॅग, हे 3 औषधं घेतली,
ह्युमिक घेतलं आहे.
ह्युमिक घेतलं होतं.
हां, Okay, thank you.